महत्त्वाची बातमी, शिवस्वराज्य यात्रेत Jayant Patil चांगलेच संतापल्याचं पाहायला मिळालंय. उमेदवाराचं नाव जाहीर करा अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. त्यानंतर कार्यकर्त्यांची मागणी ऐकून पाटलांनी थेट भाषण सोडलं आणि ते निघाले. पोरकटपणा मान्य नाही, शिस्त पाळा असं जयंत पाटलांनी खडसावलं.
मी भाषणच संपवतो, चर्चा करा. असं आहे की असा पोरकटपणा जर करणार असाल तर सगळ्यांची भाषणं झालेली आहेत, मला काही जास्त इंटरेस्ट नाही. मी पुढची सभा आहे, वेळ वाचवायला मी लगेच जातो. तुम्ही या ठिकाणी गोळा झालात, मगासपासून भाषणं चालू आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.